अशोक राधाकृष्ण वलवे, राहणार लोणी बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. शेतीला मशीन हे उपलब्ध असलं तर खर्च कमी येतो आणि शेतकऱ्यांना लेबर मिळणं कठीण झालेलं आहे. आता लेबरनी जर काम केलं तर मग पैसे भरपूर लागतात, वेळ लागतो. पण मशीननं जर काम केलं, आजपर्यंत आज तागायत आम्ही हार्वेस्टरनी सोयाबीन काढणी केली. मशीननी जर काम केलं तर मशीनला वेळ फार कमी लागतो, कालावधी कमी लागतो आणि त्रास कुठल्या प्रकारचा होत नाही. पण लेबरला पैसे देऊन त्यांच्या मागे फिरावं लागतं आणि कामाला कामाला वेळ लागतो. माझं एक म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी मशीनद्वारे जर शेती केली तर वेळही वाचेल, पैशाची बचत होईल आणि पुढच्या मशागतीला वावर मोकळल्यानंतर पीक उभे करण्यास सोपं जाईल. तेव्हा शेतकऱ्यांनी शेती ही मशीनद्वारेच केलीच पाहिजे. त्यात आता नवीनच ऑर्बिटचं आलेलं आहे, तर त्या ऑर्बिट मशीनद्वारे आता सोयाबीन सोंगणीला बरंचसं सहकार्य होणार आहे. तेव्हा शेतकरी बांधवांनी ऑर्बिट मशीनद्वारेच सोयाबीन काढावे असं मी सांगू इच्छितो.